ठाणे शहर हे खाडीकिनारी असल्यानं मार्च, एप्रिल, मे, जूनपर्यंत वाढणाऱ्या आर्द्रतेमध्ये शरीराला जाणवणाऱ्या उष्णतेत वाढ होत असून त्यामुळे नागरिकांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागतोय. उष्णतेमुळे आरोग्याच्या तक्रारी वाढत असून चक्कर येऊन पडणं, स्नायूंना पेटके येणं, डोकेदुखी, श्वासाची आणि हृदयाच्या ठोक्यांची गती वाढणं, झटके येणं याची माहिती द्यावी. नजीकचं आरोग्य केंद्र, रुग्णालयात त्याबाबत नोंद करणं, तसंच उष्णतेच्या लाटेबाबत काळजी घेताना काय करावं, काय करू नये आणि उष्णतेमुळे होणाऱ्या आजारांबाबत आशा वर्कर्स यांना प्रशिक्षण देऊन याबाबतची जनजागृती नागरिकांमध्ये करण्याचे निर्देश देत असतानाच नागरिकांनी देखील काळजी घ्यावी असं आवाहन नुकत्याच झालेल्या बैठकीत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे शहराचा उष्णता उपाययोजना कृती आराखडा तयार करण्यासाठी गठीत केलेल्या टास्क फोर्स कमिटीची पहिली बैठक नुकतीच पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संनियंत्रणाखाली झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर चेतना नितील, उपायुक्त अनघा कदम, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान इत्यादी उपस्थित होते. उष्णतेमुळे होणाऱ्या आजारांबाबत रहिवासी संकुलांमध्ये माहितीपत्रकं वाटणं, डिजिटल बोर्डवर सूचना प्रसिद्ध करणं, शैक्षणिक संस्थांमध्ये मुलांना वेळोवेळी पाणी पिण्यासाठी सूचना देणं यासारख्या बाबी समाविष्ट करणं, तसंच आशा वर्कर्सच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्याबाबतचे निर्देशही आयुक्त सौरभ राव यांनी बैठकीत संबंधितांना दिलेत. तसंच दर पंधरा दिवसांनी टास्क फोर्सची बैठक घेऊन केलेल्या कामाचा आढावा घेण्याबाबतच्या सूचनाही यावेळेला संबंधितांना देण्यात आल्या आहेत.